शेतकरी मित्रांनो, वरखेडी बाजारातील एकदम मोठ्या मापात जोडी तुम्हाला दाखवतोय. एकदम माळवी जोडी मित्रांनो, एकच नंबर जोडी आहे. भाऊ, काय किंमत जोडीची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार.
हो.
भाऊ, लई किंमत झाली हो एक चाळीस.
बैल बी तसे आहे, एक नंबर बैल आहे.
बैल बी तसे आहे. वडा भर पुढं.
घरून पैसे द्यायचे आणून, वापरल्यावर पैसे द्यायचे.
वापरल्या म्हणजे हाकलल्यावर पैसे द्या.
हा, कामाला आणून घ्या दोघी, दोन दिवस वापरून घ्या, मग द्या पैसे.
हा, दोन दिवस कामाला हाकलून घ्या आणि मग पैसे द्या वाटलंच तर, असं ते म्हणताय.
हो.
एकच नंबर अशी मोठ्या मापात जोडी मित्रांनो. म्हणजे आजची बाजारामध्ये सगळ्यात मोठी जोडी, सगळ्यात मोठी जोडी.
हो, सगळ्यात मोठी जोडी.
दाताला कसे वासर?
करदात लागले.
दाताला कडदात बैल आहे मित्रांनो.
हो,
एकदम ऍक्टिव्ह एक सारखे.
एक नंबर आहे.
फायनल काय होईल यांची द्या घ्यायचे?
एक पस्तीसला देऊन देऊ.
एक लाख पस्तीसला.
हो, एक तीसला आले.
एक लाख दहा होईल का?
नाही, एक तीस.
एक लाख तीस.
हो.
अजून दोन पाच हजार कमी जास्त करू आपण.
हा, सौद्यात बसले कमी जास्त होऊन जाईल.
आपलं नाव आणि मोबाईलवर सांगा.
माझं नाव इरफान.